नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आमचं सकाळचं सगळं आवरून वगैरे झालं आणि मी म्हटलं विशालला की थोडं टेरेसवरती जाऊन येऊ, म्हणजे छान फ्रेश वाटेल. तर मग मी टेरेसवरती आले आहे आणि आमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे टेरेसवरून कसा दिसतो हे तुमच्यासोबत शेअर करते. आणि एवढं फ्रेश आणि एवढं छान वाटतं, हवा वगैरे चालू आहे. आता वाजलेत संध्याकाळचे 4-5, 4 वाजलेत ना, 4चं टायमिंग झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे. तर इकडे बसलेलं आहे मस्त असं कबूतर आणि तुम्ही निसर्ग बघू शकता. पूर्ण बाजूनी डोंगर भाग आहे आमच्या इथे. झूम करून दाखवते तुम्हाला थोडं. विशाल, आरविशला घ्या. इकडे बघा आरविश, इकडे पूर्ण डोंगर भाग आहे आणि किती छान वाटतंय, खूप सुंदर आहे. तुम्हाला थोडं झूम करून दाखवते मी. हे बघा वरती ढग. आणि या ज्या आहेत त्या सर्व बिल्डिंग्स आहेत. हे आंब्याचं झाड आहे. आणि इकडे आहे खाली श्रीनगर पोलीस स्टेशन, इथे आहे साईडला आमच्या इथे. आणि हे बघू शकता तुम्ही, स्टेशनला जाणारा रोड आहे हा. इकडे आहे विशाल आणि आरविश. तर इकडे आहे विशाल आणि आरविश. आणि आरविशला बघा किती छान मजा येते. काय बोलतो तू? ही जर भाषा तुम्हाला समजली तर मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा की हा नक्की काय बोलतोय. ती तिकडे त्याच्या दोन दिदी आहेत. तर पाऊस थोडा भरून आलेला आहे ना विशाल?
खूप छान. टेरिसवर आल्यावर खूप छान वाटतं.
फ्रेश वाटतं जरा ना?
कारण की पाऊस नाही आहे ना, त्याच्यामुळे खूप छान लागतं आणि खूप छान वातावरण आहे.
काय झालं?
ते अशा वातावरणामध्ये वरती यायला खूप छान वाटतं.
हो, खूप फ्रेश वाटलं खरंच वरती आल्यानंतर. आणि असं ना विशाल, कुठे बाहेर फिरण्यापेक्षा वगैरे आपल्या टेरेसवरती येऊन जरी थोडा टाइम स्पेंड केला तरी खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं असं.
टेरेसवर आल्यावर खूप छान.
तर आता आम्ही जाऊ खाली, कारण पाऊस ऑलरेडी खूप भरून आलेला आहे. तर मग जाऊ तिकडे, खाली जाऊ, आता घरी जाऊ असं. ती बघू शकता ही घार किती उडतायत, ह्या सगळ्या घार उडतायत. तिकडे पण आहेत बघा, हे बघा, तुम्हाला दिसत असतील वरती उडताना. तर मंडळी, आम्ही खाली आलो आणि वरती जाऊन एवढं गप्पा गोष्टी मस्ती केली आहे, रील्स शूट केल्या आहेत चांगल्या चांगल्या. तर मग आता खाली आल्यानंतर लागली थोडीशी भूक. मग म्हटलं काय बनवायचं, तर मग आपले जे सर आहेत <laughs> विशाल सर, ते बोलतात की मॅगी खायची आहे. म्हटलं ठीक आहे चालेल. आता वाजलेत बरोबर 5:30 आणि आता मॅगी बनवते आहे आणि झटपट मॅगी बनवते. सोपी असते, सर्वांनाच माहिती आहे, पण मग संडेचा दिवस आहे तर अशा प्रकारे एक संडे एन्जॉय करतोय ते तुमच्यासोबत शेअर करते. पहिले मॅगी बनवतो, मॅगी खातो आणि मग बोलतो तुमच्यासोबत. तर मॅगी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता विशाल,
चला आता मॅगीचा एन्जॉय करू, मॅगी खाऊया, खूप छान.
तर आता मस्त मॅगीचं एन्जॉय करायचं काम चालू आहे. आणि तुम्ही मैनाला पाहिलं असेल, आमचा थोडा विचार चालू आहे की मैनाला सोडून द्यायचं. त्याचं कारण कसं आहे, मैना खूप ओरडते, खूप ओरडते, म्हणजे एवढी ओरडते की म्हणजे जाता येतं सगळे लोक वरती बघत असतात. आणि मग लोकांचं काय मत होतं की बाबा आम्ही उडत्या म्हणजे असं पक्षाला डांबून ठेवलं असं होतं. पण आता आमच्या मनाला माहिती आहे की आम्ही त्याला डांबून नाही ठेवलेलं, पिंजऱ्यामध्ये पॅक करून नाही ठेवलं, कारण तिची बाहेरची उडण्याची परिस्थिती होती ती वेगळी होती आणि त्याच्यावरती ती स्वतःहून घरी आलेली आहे. पण मग आता हे प्रत्येकाला आपण जाऊन थोडंसं थोडी समजावू शकतो की नाही बाबा ती स्वतःहून आलेली म्हणून. समजणारे तर काहीही समजतात आणि बोलणारे तर काहीही बोलतात. मग मला समजत नाही आहे आणि त्याच्यात ती खूप जास्त ओरडते. तर मग असा विचार केलेला आहे की सोडून द्यावं की नाही द्यावं ते पण समजत नाही आहे. तरी विचार करू अजून, नक्की काही नाही. जर तसं फायनल झालं तर तुम्हाला दिसेलच की मैनाला सोडून दिलं म्हणून. तर मग चला आता तरी मॅगी दोघांना पण मॅगी पण दिली खायला, सूर्यफुलाच्या बिया पण दिल्यात, पण तिचं चालूच आहे ओरडायचं काम. तर मग चला आता मॅगी वगैरे. तर इकडे मस्त चहा ठेवलेला आहे आणि मी माझ्यासाठी भेळ मागवली. इकडे तुम्ही बघू शकता, ही सुकी भेळ आहे, ही बाहेरून मागवली आहे मी. आणि माझा चहा पण होतो इकडे. ॲक्च्युली काय झालं, यांनी दोघांनी मॅगी खाल्ली, पण मग मला मॅगी आवडत नाही जास्त. कधीतरी म्हणजे एक 6-7 महिन्यातून मॅगी ठीक आहे, मला मॅगी नाही आवडत. मग मी भेळ मागवली माझ्यासाठी आणि आता ती भेळ मी मस्त एन्जॉय करणार आहे. चला मग. आणि आमच्या सोसायटीमध्ये ना खाली ते एक भैया आहेत, पाणीपुरी शेवपुरी एवढं छान बनवतात ना, खूप सुंदर, म्हणजे लांब जाण्याची गरजच नाही. ऑर्डर म्हणजे त्यांना सांगितलं ना तर ते मला जशी पाहिजे तशी बनवून देतात असं. तर तुम्ही बघितली आम्ही संध्याकाळची मस्त भेळ एन्जॉय केली. आणि आता म्हणाल तर माझी रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. ॲक्च्युली आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, पण बाहेर एवढा जोराचा पाऊस चालू आहे की आम्ही कॅन्सल केलं बाहेर जायला. खूप जास्त पाऊस आला, मग ते भिजणार, मग परत सर्दी, पुन्हा उद्या ऑफिस, या सगळ्या गोष्टी, म्हणून मग कॅन्सल केलं. बघू. आणि बाहेर आता जाणंच होत नाही आहे, खूप कमी जाणं होतं, कारण थकलेलंच एवढं असतो कामामध्ये, त्यामुळे मग काय समजत नाही, बाहेर जायची इच्छाच नाही उरत असं. मग आता जर स्वयंपाक झालाय तर भात घातलेला आहे आणि मस्त असं सुक्कं पिठलं बनवते आहे, झुणका बोलू शकतात त्याला आपण. तर मग पिठलं भाकरी असं करणार आहे आज. चला मग तुम्हाला पण दाखवते स्वयंपाक. मस्त.
इकडे मस्त तयार आहे गरम गरम पिठलं आणि आहे तांदळाची मस्त भाकर. चला मग जेवण करून घेतो आणि बोलतो तुमच्यासोबत. घरातलं वगैरे सगळं आवरून झालं आता आणि व्हिडिओ इकडेच एंड करते. तुम्हाला आज रविवारचं जे काही रुटीन आहे ते पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उद्या ऑफिसला जायचं आहे. आणि हो, मला असे कमेंट्स येतात की तुम्ही कुठे बाहेर फिरायला जा, हे करा, ते करा. तर बाहेर कसं आहे माहिती आहे का, खूप सध्या एवढा जास्त पाऊस आहे, त्यामुळे मग आरविशला घेऊन जाणं मला बरोबर नाही वाटत. कारण आपण मोठे आहोत पण मुलं लहान आहेत, त्यामुळे मुलं आजारी पडण्याची शक्यता पटकन असते. त्यामुळे मग मी आरविशला घेऊन जात नाही फिरायला कुठेच आणि आम्ही घरातच विकेंड हा मस्त म्हणजे एन्जॉय करत असतो. आणि अजून मला अजून भरपूर सारे कमेंट्स येतात काही काही, तुम्ही इकडे जा, ते करा, ते करा, पण माझा आरविश अजून लहान आहे आणि प्लस आठवडाभरात एवढा थकवा येतो ना, ऑफिस आणि घर सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, खूप कठीण काम आहे हे. त्यामुळे मग एवढा थकवा आलेला असतं, मग असं वाटतं एक दिवस थोडं फॅमिलीसोबत राहू आणि फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करू, असं मनातून इच्छा असते. म्हणून मग बाहेर जाणं हे कमी होतं आणि थोडं पाऊस संपू द्या, नंतर मग विकेंडला बाहेर फिरणं होईलच, असं नाही की नाही होणार. तर ठीक आहे, चला मग व्हिडिओ इकडे सेंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.